श्यामच्या आईचं पुस्तक कोणी कोणी वाचलं याआधी हो हात वरती करा. बोट एकच जणाने. श्यामच्या आईचं पुस्तक, श्यामची आई, श्यामची आई हे पुस्तक नाव तर ऐकलं असेल ना? ते फक्त लहान मुला लहान मुलांसाठी प्रेरणादायक आहे ते श्यामच्या आईचं पुस्तक. श्यामच्या आईच्या पुस्तकात फक्त श्याम साने गुरुजींनी फक्त त्यांच्या आईबद्दलची माहिती दिली. त्यांच्या आई कशा होत्या, काय होत्या, त्यांच्या सर्व कथा सांगितल्या, त्यांच्या सर्व हे केलेलं आहे त्यांनी. त्यांचं राहणीमान कसं होतं, त्यांचं पूर्ण दिनचर्या कशी होती त्या श्यामच्या आईच्या पुस्तकात दिलेलं आहे. आणि श्यामच्या आईच्या पुस्तकात पण आणि आपण गोष्टींच्या स्वरूपात पण सांगू शकतो. श्यामच्या आईचे पुस्तक एकदम छान छोट्या छोट्या कथा आहेत. त्या कथा बेचाळीस कथा मी तुम्हाला सांगणार आहे. श्याम श्यामचं श्यामचं पूर्ण नाव श्याम म्हणजे सदाशिव पांडुरंग सदाशिव साने, पांडुरंग सदाशिव साने श्यामच्या यांचं पूर्ण नाव. श्यामच्या आईचं नाव यशोदा. श्यामच्या वडिलांचं नाव सदाशिव साने होते. ते खोत वसुलाचे काम करायचे, खोतसाराचे काम करायचे. खोत वसुला म्हणजे शेतातील सा शेतसारा वसूल करणे आणि सरकाराकडे ते जमा करणे, गावातील लोकांचा शेतसारा वसूल करणे, ते स सर्व शेता सरकाराकडे जमा करणे. आणि श्याम श्याम हे त्यांच्या आईचे जीवनातली दिनचर्या त्यांच्या मित्रांना ते असे गो गोल राऊंड करून वगैरे बसून सांगा सांगत असे. Sir stop.